नमस्ते, मी आहे चेतन आणि प्रयत्न करतोय एक स्पेसिफिक स्ट्रॅटा ऑफ इन्फॉर्मेशन जी म्हटलं जातं की समाजातल्या सो कॉल्ड सर्वभू लोकांकडे आहे आणि ती एकदम सोप्या भाषेमध्ये आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचवणं. तर सुरू करूयात आजचा व्हिडिओ. हिस्ट्री इतकी महत्वाची का आणि ती समजून कशी घ्यायची यासाठी एका गोष्टीने सुरू करूयात. जॉन नावाच्या एका शास्त्रज्ञांनी एका मोठ्या कंटेनरमध्ये उंदरांची सोसायटी वसवली. बर, वसवली तर वसवली, या भाईंना रोज चांगलं जेवण, मात्र काही दिवसानंतर यांनी ते जेवण कमी जास्त करायला सुरुवात केली. मग उंदरांनी सुद्धा त्यांचे स्तर बनवायला सुरू केले की एका कोपऱ्यामध्ये फक्त पॉवरफुल उंदरे राहतील, त्यांच्याकडे सगळे रिसोर्सेस असतील, एका बाजूला जे कमी पॉवरफुल आहेत आणि पुअर उंदरं राहतील. असं करत करत हळूहळू त्यातल्या फिमेल्सनी सुद्धा मेल उंदरांना अट्रॅक्ट करून त्यांच्याकडनं फूड किंवा त्यांना लागतील त्या गोष्टी घ्यायला सुरुवात केली. आणि ह्या एक्सपेरिमेंटच्या शेवटी काय होतं, तर ह्या एक्सपेरिमेंटच्या शेवटी पूर्ण सोसायटी भांडण करून संपून जाते. आता हे 4 ते 5 वेळा करण्यात आलं आणि प्रत्येक वेळी रिझल्ट हा सेम होता. आणि वेट, तुम्हाला फक्त काहीतरी बडबड करून सोडून देणार नाहीये, तर या व्हिडिओच्या एंडला चॅट जीपीटीचे काही सुंदर प्रॉम्प्ट्स देतो, जेणेकरून तुम्हीही अशा प्रकारे इतिहास प्लस याचा उपयोग तुम्हाला कुठेही कुठल्याही गोष्टीचा अभ्यास करत असाल तर तो सोपा करण्यासाठी होणार आहे. त्यामुळे एंड ऑफ the day फार प्रोडक्टिव्ह रिझल्ट किंवा आउटपुट तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आता मी याला कुठे ह्युमन बिईंगशी कम्पेअर करत नाहीये, बट मला हे सांगायचं आहे की तुम्हाला जर हिस्ट्री समजून घ्यायची असेल तर समजून घ्या त्याची सायकोलॉजी आणि नेचरचा लॉ काय आहे. याचं सिंपल उदाहरण देतो. आता जर आपल्याला चायना पाकिस्तानवर कारवाई करायची असेल तर आपण इतिहास बघणं गरजेचं आहे. चायना त्याच्या भारताच्या काही टेरिटरीज सांगतं की ह्या आमच्या आहेत, का सांगतं? त्यांचे ऐतिहासिक दावे, मग भारताचे दावे. यासाठी इतिहास बघणं गरजेचं आहे. अगदी थोडंसं मागं जाऊयात, 3000 वर्षपेक्षा आधीचा काळ म्हणजे वेदिक काळ, त्याच्यातही पूर्व आणि नंतरचा काळ. तर याच्यामध्ये काय दिसतं आपल्याला की, किंवा अगदी त्याच्या मागेही गेलो तर समजा एक काहीतरी प्लॅनेट होता, काहीच नव्हतं तिथे. आता हळूहळू काय झालं, तिथे प्राणी वसायला सुरू झाले. त्याच्यातले उंदरांच्या गोष्टीप्रमाणे काही शार्प ब्रेन्स होते, त्याच्यात पण जे अगदी शार्प होते तर ते नेचर सोबत सर्वायवल करून टिकले. ओके, त्यांनी नंतर मग स्वतःच्या सोसायटी निर्माण करायला सुरुवात केली. बरं, आता ही लोक सुरुवातीला निवांत राहत होती का? कारण की एका ठिकाणी ऑर्गनाइज गोष्टी त्यांना मिळत नव्हत्या. सकाळपासून नंतर संध्याकाळी काय खायचं हा त्यांच्याजवळ मोठा प्रश्न होता. त्यामुळे त्यांचा फोकस होता की अन्न मिळवणं आणि सध्यापुरतं काय असेल ते भागवणं. पण आता काय झालं की हळूहळू फार्मिंग सुरू झाली, त्यांना टूल्स मिळाले, ती शिकार करायला सुरुवात झाली. मग काय अशी भीती झाली की आपली ट्राईब आणि दुसरी ट्राईब यांना रिसोर्स ज्यावेळेस कमी पडतील, उंदरांची गोष्ट लक्षात ठेवा, यांना ज्यावेळेस रिसोर्स कमी पडतील त्यावेळेस ते आपल्यावर अटॅक करतील. मग त्यावेळी आपण काय करणं अपेक्षित आहे, तर आपण जवळ ठेवणं आहे सिक्युरिटी. सिक्युरिटीसाठी काय लागेल, एकतर बार्टर सिस्टीम म्हणजे वस्तूच्या बदल्यात वस्तू अथवा पैसा. तर ह्याच गोष्टी मग पुढे जाऊन काय की कबिल्यांचे झाले गाव, गावांची झाली म्हणजे ज्यावेळेस त्यांना स्टेबिलिटी येईल, गावांचा मिळून आणखीन एक समूह, त्याचा मिळून आणखीन एक मोठा समूह, अशी अस्तित्वाला आली राज्य. बरं, आता त्यानंतर हळूहळू एक नवीन लोक एक्सपेरिमेंट करायला लागले. म्हणजे काय की या राज्यांमध्ये काय झालं माहिती का, की जे धनिक लोक होते तर त्यांच्याकडे सत्ता कुठेतरी यायला लागली, कारण की पैशाच्या जोरावर ते सत्ता टिकवून होते, म्हणजे सत्तात जे आहेत ते यांना मदत करत होते. मग लोकांना वाटलं की नाही, असं कसं, यांच्या अगेन्स्ट रिव्होल्युशन करायला पाहिजे. मग आला अस्तित्वात रशियाच्या देशांसारखा फॉर्म्युला की काय, जे काय आहे ते गव्हर्नमेंटच्या कंट्रोलमध्ये. पण मग अडचण काय होते की सगळंच जर गव्हर्नमेंट करायला लागली तर त्याच्यात येतं करप्शन. मग एक सिस्टीम सगळ्यांनी बांधायचा प्रयत्न केला जी याच्या मॉडरेट लेवलला असेल. यातनं मग आलं डेमोक्रेसी. आता यातनं सांगायचं काय की मॅकेवलीही म्हणला होता, म्हणजे हा जो विचारवंत आहे हा म्हणाला होता की man is the selfish by nature. म्हणजे त्याला काय सांगायचं होतं, त्याला सिम्पली सांगायचं होतं माणसाचा स्वभाव कसा आहे. भारताच्या सुद्धा बाउंड्रीज जर तुम्ही बघितल्या, आपण म्हणतो भारतातले लोक निवांत राहतात चिलमध्ये, त्यांना काय अशी भांडणं वगैरे करायची, युद्ध करायची गरज नाही. बट याचा जर विचार केला की सेंट्रल एशियामधनं लोक जर आपल्याकडे आक्रमण करायला येत असतील, का करायला येत असतील, त्यांच्याकडे रिसोर्सेस कमी आहेत. रिसोर्स कमी असलेली लोक रिसोर्सेस मुबलक प्रमाणात उपलब्ध असलेल्या लोकांकडे येत होती, त्यांच्यावर आक्रमण करत होती. त्यामुळे मग सेंट्रल एशियन ट्राईब्सनी भारतातल्या राज्यावर आक्रमण केलेले दिसतात. तर हा नेचरचा लॉ आहे.
आता तुम्ही म्हणाल की तू फक्त एवढं सांगून जातो काय की हिस्ट्रीचा अभ्यास कसा करायचा, सायकोलॉजी समजून घे, हिस्ट्री त्याच्या मागचं बॅकग्राऊंड काय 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 घडत गेलं हे समजून घे. याला काहीतरी उत्तर दे ना की आम्ही याचा अभ्यास कसा करू. तर स्क्रीनवर तर मी तुम्हाला काही प्रॉम्प्ट देतोच, हे प्रॉम्प्ट बघा, पण आत्ताही ते शॉर्टमध्ये सांगून देतो की काय ChatGPT सारखे जे AI models आहेत त्याला तुम्ही टाकू शकता की समजा आलं तुम्हाला वेदिक काळ, तर त्याला विचार याची हिस्ट्री काय, म्हणजे हा वेदिक काळ कुठून सुरू गेला. त्यानंतर विचार की तिथं राहणारी लोक, ओके, त्याच्यात पण काय हायर स्ट्रेटा, सर्वोच्च पासून जे सामान्य लोक आहेत त्यांची सायकोलॉजी काय, ते काय विचार करतात. तर अशा प्रकारचे प्रॉम्प्ट तू वापरू शकतोस. आता हे प्रॉम्प्ट लक्षात राहतील न राहतील, मी 4-5 प्रॉम्प्टची लिस्ट देतो, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की सेव्ह करून ठेव.